हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर नवरात्र चालू आहे आणि सगळीकडे आता गरबा दांडिया पण ऑर्गनाईज करतात. तर ऑफकोर्स सॅन डिएगोमध्ये, कॅलिफोर्नियामध्ये सुद्धा गरबा दांडिया आहे आणि आम्ही यावेळेस ठरवलंच होतं की जायचं. तर जसंही मला एका महिन्यापूर्वी कळलं की इथे सॅन डिएगोमध्ये गरबा दांडिया ऑर्गनाईज केलंय, तर मी लगेचच तिकीट्स घेतले होते आणि ठरवलं होतं की आपण तर जायचंच, कारण की आता सियानाला पण खूप मजा येणार या सगळ्या गोष्टी बघायला आणि ती एन्जॉय करेल दांडिया वगैरे. सो आज आम्ही तिकडेच जाणार आहोत आणि बघूया काय काय बघायला मिळतंय ते तिकडे, कारण की ज्या गरबा दांडियासाठी आम्ही चाललो आहोत त्या प्लेसला आम्ही पहिल्यांदाच चालणार आहोत आणि त्याच्यासाठी मी छानसा असा दांडियाचा ड्रेस घेतलेला आहे. माझ्याकडे ड्रेस नव्हता, तर मी त्याच्यासाठी स्पेशली इंडियामधनं ड्रेस ऑर्डर केला आणि तो ड्रेस आज मी वेअर करणार आहे आणि छानसा असा लुक क्रिएट करणार आहे. पण मी आत्ता स्टार्टच करणार होते आवरायला आणि मला लक्षात आलं की आयब्रोज करायचे राहूनच गेले. 2-4 दिवसांपासून मी ठरवत होते की आयब्रोज करायचे आहेत वगैरे, पण वेळच मिळत नव्हता आणि राहतच होतं. तर मला आता असं वाटलं की एवढा छान लुक क्रिएट करणार आहे तर छान आयब्रोज तर पाहिजेत, कारण की आयब्रोज छान असले ना की लुक एकदम फ्रेश दिसतो, असं माझं म्हणणं आहे. तर आता मग मी चालली आहे घरामध्ये. सियाना शौर्य खेळणं चालू आहे त्या दोघांचं, कारण की सुट्टी आहे आज, विकेंड आहे ना, तर त्यामुळं खेळतात. मस्त त्यांनी पसारा केलेला या खोलीमध्ये, थोडाफार आता आवरून झालाय, पण ठीक आहे, खेळू दे, काय हरकत नाही. आणि शौर्यला वाटतं मी त्याला घेऊन जाणार, मी तुला नाही घेऊन जाऊ शकत मनी माऊ. हा ओके, मी जाऊन येते. ओके,
ये शौर्य, माझ्याकडे ये. मी आहे घरी, तू नाही जाऊ शकत राजा आयब्रोज साठी.
<laughs>
ये इकडे, मी घेऊन आपण जाऊया, ये. हा,
तू आणि डॅडी फिरायला जावा, ठीक आहे? ओके,
आपण चक्कर मारून येऊ, ये. हा, थोड्या वेळात ऊन कमी झालं की जाऊ आपण.
मग घेऊन जाऊ का? बसेल का तो?
त्याच्यावर आहे बघ, बसेल 5 मिनिटं I guess.
5 मिनिटं बसेल का?
काय?
तू बसशील तिकडे? ओके, तर आयब्रोज करून झालेले आहेत, इथे आले होते मी आणि मी नेहमी तिथेच येते, पण ना तिथे प्रत्येक वेळेस मी बघते की वेगवेगळे वेगवेगळे जण आहेत. आणि जी पहिल्यांदा असायची तिथे बाय, म्हणजे लेडी, हां मी काय सांगत होते, तर प्रत्येक वेळेस जेव्हा पण मी येते तर नवीन नवीन बायका आहेत तिथे आयब्रोज करायला. तर मला असं झालं की प्रत्येक वेळेस प्रत्येक जणीला एक्सप्लेन करायचं की कसं हवंय, काय हवंय. आणि जी पहिल्यांदा सगळ्यात होती तर ती खूप छान आयब्रोज करायची. तर आपल्याला असं असतं ना की जी छान करते तिच्याचकडे आपण नेहमी जातो. म्हणजे कसं की आयब्रोज कसं आपल्याला असं शेप आणि सगळं व्यवस्थित लागतं. तर आता जी बाई होती ती म्हणे की जी आधी असायची, जी मला आवडायची, ती आता इथे काम करत नाहीये, ती आता ह्याच्या पुढे काम करणार नाहीये. ठीक आहे, चलो आता घरी जाते. आयब्रोज कशा झाल्या? ठीकठाकच झाल्यात मला वाटतंय, जशा मला पाहिजेत, जशी ती करायची तशा तर नाही झालेल्या, पण ठीकच आहे. Let's go home. अजून आपल्या घरी आले मी आणि म्हटलं की आता ड्रेस वगैरे सगळं व्यवस्थित काढून ठेवावं. तर मी हा ड्रेसच घालणार आहे जो की मी परवा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला होता आणि हा रिसेंटली घेऊन आले मी. आणि त्याच्यानंतर इथे मी ही ज्वेलरी पण काय काय आहे ती काढून ठेवली आहे. तर कन्फ्यूज झाले मी आता ह्यातली कुठली ज्वेलरी वेअर करू वगैरे. तर आता सगळं ओपन करून बघते आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते मी. तर माझ्याकडे पूर्वीपासनं म्हणजे संक्रांतीच्या वेळेस वगैरे वेअर करण्यासाठी म्हणून मी हा एकदा नेकलेस घेतला होता. तर हा तुळशीबागेतून नेकलेस घेतला होता आणि हा असा आहे, क्यूट आहे हा नेकलेस. पण फक्त एकच प्रॉब्लेम काय आहे की ह्याचे हे कॉर्नर जे आहेत ना हे जरा टोचतात. सो मला असं वाटते की डान्स करताना वगैरे असं कम्फर्टेबल नाही वाटणार एवढं. सो हा वेअर करू का दुसरा कुठला वेअर करू विचार करत होते. आणि बाकी इतर काय आहे बरं, तर हे त्याच्यावरचे असे मॅचिंग इयरिंग्स आहेत, छान एकदम सेट. जो नेकलेस आहे हा मी अजून कधीच वेअर केला नाहीये. तर पण ह्याचा एक प्रॉब्लेम आहे की ह्याचे इयरिंग्स थोडेसे मोठे आहेत. हा चोकर नेकलेस आहे असा, तर त्या ड्रेसवरती कसा दिसेल बघावं लागेल घालून. आणि ह्याचं काम बघा ना किती छान, एकदम असं नाजूक आहे. आणि खाली हे जे लटकन आहेत ना तर ते मला खूप जास्त आवडले. आणि जसं मी म्हणलं की ह्याचे हे इयरिंग्स आहेत असे. आणि माझी इच्छा आहे की यावेळेस बिंदी वेअर करावी, तर सेम त्याच सेटमध्ये अशी ही बिंदी पण आहे, एकदम क्यूट आहे. तर अशी मला वाटते छान दिसेल. आणि ह्या बांगड्या आहेत, तर ह्याचंच असं कॉम्बिनेशन वगैरे करून बांगड्या वेअर करेन मी. आणि रिसेंटली मी हे एक पैंजण ऑर्डर केलेले, तर म्हणून मग हे पैंजण ऑर्डर केले.
आवाज बघा ना त्याचा किती छान आहे. चलो आवरून घेते आता, मेकअप करते थोडासा छान, कारण की दांडियामध्ये ना eye makeup is the key. बाकी तर इतर काही थोडंफार केलं तरी चालतं, पण आय मेकअप कसा छान पाहिजे, आयलायनर पाहिजे, छान टिकली पाहिजे मस्त. सो आता रेडी होणार आहे आणि मग माझा जो लुक आहे तो तुमच्याबरोबर शेअर. ओके, फायनली माझा आवरून झालेला आहे आणि हा नेकलेस मी पेअरअप केलेला आहे. तर पूर्ण ड्रेस मी आता तुमच्याबरोबर शेअर करते 1-2 मिनिटामध्ये. बांगड्या ह्या ॲड केलेल्या आहेत आणि अशी रेडी झालेली आहे. सियाना शौर्याचं पण सगळं आवरून झालेलं आहे. मी पहिले माझं आवरून घेतलं, मग सियाना शौर्याचं आवरलं आणि मग आता टचअप करण्यासाठी इथे येऊन बसले होते. बरं झालं लक्षात आलं. फायनल म्हणजे मला मेकअप सेटिंग स्प्रे करायचा आहे, कारण की तिथे एवढा डान्स वगैरे करणार तर मेकअप जिथल्या तिथे राहण्यासाठी मेकअप सेटिंग स्प्रे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी आय मेकअप असा केलेला आहे, तर इथे छान लाईट आहे म्हणून इथेच दाखवते तुम्हाला. आय मेकअप असा थोडासा डिफरंट केला आहे. पर मध्यंतरी मी मॉलमध्ये गेलेले सियानाबरोबर, तर त्यावेळेस आम्ही तिथून ग्लिटर्स आणले होते, तर ते ग्लिटर आज मला उपयोगी आले. सियानाला पण मी लावून देणार आहे छान पिंक कलरचे, किंवा तिला पर्पल बघू कुठल्या तरी एका कलरचे तिला पण लावून देईन मी. तर हे ग्लिटर पेन जे आहे ते इथे यूज केलेलं आहे मी आणि त्याच्यामुळे एकदम छान लुक आलेला आहे. तर येस, माझा ड्रेस आता दाखवते खाली जाऊन. Let's go. अशी मी आज रेडी झालेली आहे छानपैकी आणि हा ड्रेसचा पूर्ण लुक आहे. ॲक्च्युली मला बाहेर फिल्म करायचं होतं, पण बाहेर भरपूर धुकं आहे, तर माहिती नाही कसा video येणार, म्हणून म्हटलं की घरामध्येच छानपैकी तुमच्याबरोबर ड्रेस कसा आहे ते शेअर करूया. तरी पण मी बाहेर जाईनच, दाखवेनच तुम्हाला. तर असा ड्रेस आहे, भारतातून आता मध्यंतरी ऑर्डर केलेला, तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलाच होता. आणि असा गरबा दांडियाचा लुक आज केलेला आहे, छानपैकी बन घातलेला आहे आणि मेकअप आज जरा स्पेशल केलेला आहे. ॲक्च्युली एवढा मेकअप मी कधी करत नाही सहसा, पण आज आयलायनर वगैरे छान लावलेला आहे, ग्लिटर आयलायनर जस्ट मी आता तुमच्याबरोबर वरती शेअर केलंच लाईटमध्ये. आणि बँगल्स, हा नेकलेस, इयरिंग्स, तर ह्याचे इयरिंग्स जे होते ते मोठे होते, तर मी थोडे छोटे केलेत. आणि स्पेशल म्हणजे आज मी छानपैकी बिंदी लावलेली आहे, जी की मला बिंदी लावायला पहिल्यापासून आवडते, पण तसा कधी चान्स फारसा मिळत नाही. सो आज होता तो चान्स, म्हणून मग बिंदी. आता बाहेर बघूया की कसं झालं वातावरण. या चालू. तर जसं मी म्हणलं बघा पूर्ण धुकं झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6. आम्हाला आता निघायचंच आहे, पण बाहेर पण हा ड्रेस असा दिसतोय. आता पूर्ण सनसेट व्हायला आलेला आहे आणि आम्ही आता निघतोच आहोत. ऑलरेडी उशीर झालाय. चलो आता आम्ही निघतो. सियानाने असा पर्पल कलरचा ड्रेस घातला आहे. हा आम्ही भारतातूनच आणलाय.
Sai Maushi's wedding.
हा सई मावशीच्या वेडिंगमध्ये मी आणि सियानाने सेम ड्रेस घेतला होता. तर परफेक्ट आहे हा ड्रेस मला वाटतं, कारण की एकदम ग्लिटर ग्लिटर आहे, तर सगळीकडे सियाना एकदम उठून दिसणार. आणि छानपैकी गळ्यातलं घातलेलं आहे आणि बिंदी घातलेली आहे, छानपैकी आयलाइनर लावून दिले मी तिलाच.
Even the Thickly's eyeliner.
हा टिकली लावून दिली आहे आणि दात पडलाय.
Yeah, I got $10 for my tooth.
मस्त,
Happy Navratri.
Good job, very nice. आता आपण पोहोचलोय आणि ऑलरेडी आपल्याला सगळेजण घागरा वगैरे घालून दिसत आहेत इंडियन अटायर मध्ये. भारी वाटतंय, असं वाटतंय इंडियातच कुठेतरी आलं.
हो, आता आतमध्ये गेल्यानंतर कळेल अजून एकदम फुल.
I know, music वगैरे चालू होईल जरा. मस्त ड्रेस घातलेत ना सगळ्यांनी, मस्त दिसतंय एकदम.
हो, छान छान.
तर आता इथे येऊन पोहोचलोय आपण आणि इथून एंट्रन्स आहे. आणि मला माहिती नाही तिकीट कशी ऑनलाईनच काढलेली.
ऑनलाईनच काढलेली.
हा मग दाखवायची असतील का नाही बघावं लागेल.
त्यांच्याकडे नाव असेल बहुतेक, नाव सांगितलं की येईल आपलं त्यांच्याकडे लिस्टमध्ये.
ओके. आणि इथे सीयू, सीयू एवढी गोड दिसतीये ना, मस्त दिसते एकदम.
आता जस्ट सगळा इव्हेंट संपलेला आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप डान्स केला. मगासपासून भरपूर गाणी चालू होती, त्यामुळे असं बोलता येत नव्हतं. आता गाणी बंद झालेली आहेत, पण तरी पण अजून खूप जास्त लोक आहेत हॉलमध्ये, तर आवाज कदाचित कमी येत असेल. पण येस, इव्हेंट झालेला आहे काइंड ऑफ. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत, खूप दमलोय.
Wait.
चला पटापटा.
हो ना, आम्ही ना, मी तिथे म्हणलं, लास्ट क्लिप आम्ही काढली त्या हॉलमध्ये आणि त्यानंतर आमच्या लक्षात आलं की अरे आपण काय खाल्लंच नाही आणि जे स्टॉल्स होते फूड स्टॉल्स वगैरे तिथे गेलोच नाही. मग तिथे चक्कर मारूया म्हणलं तर तिथे एक छान असा आपला मराठमोळा स्टॉल होता. तिथे वडापाव होता, पावभाजी होती आणि बाकीच्या इतर गोष्टी होत्या, मँगो लस्सी, पाणीपुरी असं होतं.
पाणीपुरी होती.
तर मग आम्ही तिथे छान जेवलो आणि साईडलाच एक साऊथ इंडियनवाला पण होतं, तर तिथे सियानानी इडली सांबार घेतलं. तर आम्ही तिथे सगळ्यांनी खाऊन वगैरे घेतलं. तर एवढं शिल्लक आहे
Idli Samba.
Idli sambar. तर म्हणलं की चला आता निघूया, जाता जाता जेवढं संपेल तेवढं संपेल खाते. पण वाजलेले आहेत रात्रीचे 10 आणि आता घरीच चाललेलो आहोत. खूप जास्त दमलोय. सियाना तर खूप दमली, खूप नाचली. आम्ही सगळ्यांनी हा इव्हेंट खूप जास्त एन्जॉय केला. हो ना सियाना? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, आता बोलल्यावर तर अजूनच पाय दुखायला लागलेले आहेत. पण येस, आजचा जो video आहे तो मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.